वीस दिवसापूर्वी जेलमधून सुटलेला कल्याण आणि नवी मुंबईचा सराईत गुन्हेगार शनिवारी किंवा रविवारी solapurात यायचा आणि बंद घराची रेकी करून भर दिवसा घरफोडी करून तो पसार व्हायचा. एकाच दिवशी सुमारे चार ते पाच घरे फोडणाऱ्या या आरोपीला पोलिसांच्या तिसऱ्या नजरेने हेरलेच आणि हा आरोपी विजापूर नाका डीबी पथकाच्या जाळ्यात अडकला. सॅमसन रुबिन डॅनियल, वय पंचवीस, राहणार बेतुरकरपाडा, quality company, Daniel house, room number पाच, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी तीन तासात अटक करून चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल असलेल्या घरफोडीच्या घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने व तांत्रिक माहितीच्या आधारे solapur railway station येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली साई पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड आणि त्यांच्या पथकाने solapur railway station येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियल याला मोठ्या शिताफीने अटक केली आहे व त्याच्याकडून सत्तावीस हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. वीकेंडला आखायचा चोरी करायचा प्लॅन. कल्याण व ठाणे येथील सराईत गुन्हेगार सॅमसन डॅनियल वीकेंडला सायंकाळी यायचा solapurात आणि दिवसभरात रेकी करून घरफोडी करायचा. गेल्या पंधरा दिवसात दोन वेळा solapurात येऊन त्यांनी घरफोडी केली आहे. यंदा मात्र त्याचा डाव फसला आणि तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्याने दोन तासात तीन घरफोडी केल्या, मात्र त्याच्या हाती म्हणावं तसं घबाड लागले नसल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. ही विशेष कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, समाधान मारकड, गणेश शिर्के, हुसेन शेख, सचिन हार, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, सद्दाम आबादेराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, हरिकृष्ण चोरमुले यांनी केली आहे.